जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय Dhanraj Birajdar Official या युट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आता व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे सकाळचे 7:30 ते 7:45 वाजले आहेत आणि हिप्परगा पाटी येथून मला एक कॉल आला आणि 2 दिवसापूर्वी सुद्धा मी संबंधित प्रशासनाला कळवलं होतं की पवनचक्कीचा जो झिरो पॉईंट आहे त्या ठिकाणी खूप चिखल झालेला आहे. त्याचा सुद्धा व्हिडिओ मी आताच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर प्रशासनानं याची दखल घेऊन ते स्वच्छ करण्यासाठी त्या संबंधित विभागाला सांगितलं पाहिजे अशी विनंती मी केली होती. परंतु प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. आता काय घडले ते दाखवण्यासाठी मी निघालेलो आहे. एक इर्टिगा आहे, तिचा ॲक्सिडेंट झालेला आहे मित्रांनो. ती गाडी त्या चिखलामुळं कंट्रोल झाली नाही आणि कशा पद्धतीने त्या गाडीचा अपघात झाला हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. आपला मूळ उद्देश एकच आहे, आपला उद्देश पवनचक्की होऊ नये या मताचे आपण कालही नव्हतो, आजही नाही आणि उद्याही राहणार नाही. पण पवनचक्कीच्या माध्यमातून जर काय गोष्टी चुकीच्या घडत असतील कुठल्या, तर त्या त्या ठिकाणी सांगणं त्यांना आणि त्या दुरुस्त करून घेणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं मी वारंवार आवाज उठवत असतो. Dhanraj Birajdar Official या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण समाजामध्ये काम करत असताना नेहमी जे खरं आहे ते दाखवण्याचा, वास्तव मांडण्याचा प्रयत्न आपण करत असतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं आता एवढं वाळलेलं असताना सुद्धा चिखल किती आहे आपल्याला पाहायला मिळतंय. माझ्याकडे दोन्ही व्हिडिओ आहेत मित्रांनो, आताचा पण आहे आणि चिखल झाल्यानंतरचा पण आहे. ज्यावेळेस पाऊस होतो त्यावेळेसचा पण व्हिडिओ आहे मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता, आजही ब्रेक मारलं, आताही ब्रेक मारलं तर ब्रेक लागू शकणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. संबंधित विभागाला माझी विनंती आहे की त्यांनी तात्काळ हे साफ कसं करता येईल यासाठी प्रयत्न करावा. दोन्ही व्हिडिओ मी दाखवतोय. या ठिकाणी गाडी सुसाट आली आणि या चिखलामध्ये कंट्रोल झाली नाही आणि त्या गाडीचा अपघात झाला. तो अपघात कसा घडला हे आपण बघूयात. जागेवरती जाऊन त्या ठिकाणी कशा पद्धतीने घटना घडली हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत मित्रांनो. हा दिसू लागलं.
मित्रांनो, ह्या झिरो पॉईंटला वारंवार आम्ही सांगत आहोत की इथं होणारं चिखल आहे. माझ्याकडे मी आता ह्या व्हिडिओमध्ये तो पण व्हिडिओ टाकणार आहे. ज्या टायमाला चिखल झाला होता मी व्हिडिओ शूटिंग करून गेलो होतो. आता बघू शकता तुम्ही, या ठिकाणाहून गाडी आली, तिथे पाठीमागे झिरो पॉईंट आहे, तिथून गाडी आली. या ठिकाणी तुम्ही ब्रेक मारलेले निशाण दिसते तुम्हाला बघा. गाडी कंट्रोल झाली नाही आणि गाडी कशा पद्धतीनं पलटी झाली इकडे बघू शकता. आता इथं प्रथमदर्शी तर अजून मला माहिती मिळाली नाही की कुणाला काय लागलंय, केलंय, नुकसान झालंय, कसं झालं. गाडीची तर अवस्था, गाडीचे 12 वाजलेत, पण आतल्या कुणा पॅसेंजरला काय झालं का नाही याबद्दलची माहिती आपण घेऊन कळवू म्हण. पण वारंवार आपण हे दाखवण्याचा प्रयत्न हे करतोय, झिरो पॉईंट असेल त्यांना सुद्धा सांगतोय की बाबांनो, पवनचक्कीला आमचा विरोध नसून पवनचक्कीच्या माध्यमातून जे वाहनं ये जा करतायत आणि त्यातून जे चिखल होतंय त्याला अडचण आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं हे घडलेला अपघात आहे. पहाटेच्या सुमारास घडला असावं असा प्राथमिक अंदाज आपल्याला या ठिकाणी कळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता अपघात झाल्याचा अगोदरचा व्हिडिओ आणि व्हायच्या पूर्वीचा एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय. ज्या टायमाला इथं चिखल होतं त्या टायमाला इथं येऊन व्हिडिओ काढल्यानंतरची अवस्था तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने इथं पूर्णतः चिखलमय सगळं झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांना आपण नेहमी सांगतोय की बाबा, आपला विरोध हा पवनचक्कीला नसून त्या पवनचक्कीच्या माध्यमातून इथं होत असलेल्या चिखलामुळं होणारे जे अपघात आहेत, काल मला मिळालेल्या माहितीनुसार, सूत्रांच्या माहितीनुसार अशी माहिती मिळाली की काल एका टू व्हीलरचा अपघात झाला. एक टेम्पो, छोटा हत्ती टेम्पो जे आहे ते टेम्पोसुद्धा अनकंट्रोल होता होता वाचलं. म्हणजे अपघातांची मालिका चालू होण्यापूर्वी जर आपल्याला आळा घालता आला तर खूप चांगलं होणार आहे. मित्रांनो, आपला प्रमुख उद्देश हा लोकांमध्ये जनजागृती करणे, लोकांमध्ये खरं काय आहे ते दाखवणे, लोकांमध्ये वास्तवता निर्माण करणे. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, पवनचक्कीच्या प्रशासनाला विनंती आहे, आमचा उद्देश हा प्रामाणिक आहे, आमचा हेतू स्पष्ट आहे. काय होणारे अपघात टाळावेत, होणाऱ्या चुका टाळाव्यात, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना होणारा त्रास थांबवला जाईल. एवढंच आपलं प्रामाणिक उद्देश घेऊन आपण Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जनजागृती करणे, समाजामध्ये जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न आपण करत असतो. मित्रांनो, माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आज जी घटना घडलेली आहे, इर्टिगाचा अपघात झालेला आहे, तो भविष्यात कुण्याही वाहनाचा होऊ नये एवढंच. या व अशाच प्रकार.